हाय, खूप दिवस झाले मी रेसिपी टाकली नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती. आता म्हटलं की कांद्याच्या पातीची रेसिपी टाकूया, म्हणून मी आज भाजी करायला घेतली होती. कांद्याची पात मी स्वच्छ निवडून घेतली, नंतर ती चिरून घेतली. चिरून घेतल्यानंतर मी ती आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर मी ते चाळणीतून गाळून घेणार आहे पाणी. हे बघा, आता मी फोडणी देणार आहे भाजीला. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकले आहे, त्यामध्ये जिरे आणि सुके खोबरे टाकले आहे बारीक करून. त्यामध्ये मी आता भाजी घालणार आहे. भाजी घातल्यानंतर ती मी हलवणार आहे. हलवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी माझ्या अंदाजाप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये मी शेंगदाण्याचे कूट घालून घेणार आहे. आता मी कूट घातल्यानंतर ही भाजी हलवून घेणार आहे. त्यानंतर मी भाजी आता शिजवून घेणार आहे. त्यासाठी त्यामध्ये पाणी टाकले होते, त्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. आणि आता ह्याच्यावर मी दहा मिनटं ताट झाकून ठेवणार आहे. ही भाजी या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. आता मी ताट काढून घेणार आहे दहा मिनिटांनी. भाजी मी वाफेवर शिजवून घेतली आहे. हे बघा, त्यामधील पाणी पण त्यामधले आटले आहे. भाजी ही पाण्यात शिजवून घ्यायची, कारण भाजीची सगळी टेस्ट उतरते त्यामध्ये. ही बघा, आपली भाजी तयार झाली आहे.
आता ही भाजी मी भाकरीसोबत खायला घेणार आहे. तुम्हाला आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.